छान अशी एका साईडने अशी बिर्याणी काढायची. थोडीशी आधी आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, हे का नाही अशी, आणि अशी मग काढून घ्यायची अशी.
बर.
बघा, हे बघा, एकदम छान आणि एकदम सुंदर अशी बिर्याणी झालेली आपली पुलाव,
चिकन बिर्याणी, चिकन पुलाव.
हां
आणि मग काय आज रविवारचं काय आहे का नाही?
अहो काय एवढं मोठं पातेलं मांडलंय की
मांडलंय काय रे? सकाळ धरून काहीच व्हिडिओ नाही, काय नाही सकाळ धरून.
हं? दिवसभर घरी, मग आता एक हिडीव नाही आणि काय नाही, बसलात मॅच बघत.
कोण तू कमी मॅच बघत बसले तू? हां, दोनशे रन झालं ना, अमकं झालं आणि फलानं झालं, इथं व्हिडिओ कोण काढायचं?
आता लिंबू पिळलं, लिंबू कुठं टाकलं? लिंबू पिळले ह्याच्यामध्ये चिकनला.
हां.
हे बघा, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद आणि आपलं चिकन मसाला, मटन मसाला आणि घरचा थोडासा नाही बिर्याणी मसाला, मटन मसाला नाही, आणि घरचा आपला थोडासा ह्याच्यामध्ये काळा मसाला, ग- गरम मसाला टाकायचा आहे.
हम्म. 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 बर.
आणि छान असा अं, भाताचा पुलाव करायचा आहे.
आणि मीठ?
मीठ टाकले की.
मीठ टाकलं होय.
हां
बरं बरं. भाताचा पुलाव करायचा का?
हां.
बरं बरं. याला आता काय किती वेळ ठेवायचा असं?
ह्याला एक अर्धा तास ठेवायचं आणि नंतर त्याला अजून इकडं खोबरं, कोथिंबीर, अजून आलं लसूण फोडणीसाठी ठेवलेलं आहे.
हां. हां.
उभा कांदा, टमॅटो सगळं.
बरं, पाहू आपण नंतर.
ह्याला लिंबू टाकले एक पूर्ण.
हां हां हां.
ह्यावेळेस दही नाही टाकलं, लिंबू पिळलं या.
बरं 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 बरं.
जरा वेगळ्या पद्धतीचा पुलाव आहे आज, लिंबू पुलाव आहे का?
बरं. बरं.
कांदा थोडा पडला. तर हे बघा, आता अर्धा तास झालेलं आहे, चांगलं मॅरिनेट झालेलं आहे चिकन आपलं. आणि इकडं छानपैकी सगळे मसाले काढून एकदा घेतले, तर जिरी टाकली फोडणीला. तर इकडं बघा, हा कांदा, जिरी चांगली तडतडल. तर हा कांदा, उभा चिरलेला कांदा, टमॅटो आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, हे सगळं आपल्याला आता फ्राय करून घ्यायचे. चांगलं लाल तर भाजून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचा, म्हणजे असा मसाला सगळा चांगला झाला पाहिजे तेलामध्ये फुलावला. आता उभा एक उभा एकदम पातळ कांदा चिरून घ्यायचा आणि इकडे गरम मसाला घेतलेला आहे पहा. चांगला लालसर भाजत भाजत आला की टमॅटो टाकायचं. आणि तेल थोडंसं जास्तच लागतं ह्याला, कारण डायरेक्ट पुलाव करायचा आपल्याला ना, त्याच्यामुळे तेल एकदाच टाकायचं. चांगलं परतत परतत परतून येतोपर्यंत घेऊन टाकायचं आणि बाकीचा मसाला मग राहिलेलं त्याच्यामध्ये टाकायचं. इकडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पुलावला गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. तर कांदा चांगला लालसर होतोपर्यंत परतू, चांगला असा परतू परतू घ्यायचा. सगळ्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे एकदम सुगंध छान येतो असा. गरम मसाला पण टाकला बघा. आता चांगला आपला कांदा परतू द्या.
आपण ह्याच्यामध्ये टाकूया छान अशा. आणि हे टमॅटो, म्हणजे टमॅटो आणि कांद्याचा चांगला एक जीव होईल, म्हणजे चांगलं असं भाजलं जाईल दोन्हीचं. कोथिंबीर हे सगळं ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया, म्हणजे ह्याला पण छान टेस्ट येईल अशी. कोथिंबीर वाटून घेतल्यामुळं ह्याला मसाला पण आलं लसूण लावलेलं आहे, खोबरं आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली, ते पण मसाल्यावर चांगलं परतू परतू घ्यायचं. चिकनला मीठ लावलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये पण मीठ टाकायचं, कारण चिकनला ह्याच्यापुरतं लावलेलं आहे आणि तांदळाला मीठ कमी पडणार, त्यामुळं आळणी होणार. त्यामुळं थोडंसं कांद्याबरोबर मीठ टाकलं तर कांदा लगेच भाजला जातो, मसाल्याला टेस्ट येते चांगली. बघा कांदा मसाला कसा भाजला चांगला पुलावचा. कांदा टमॅटो चांगला मसाला चांगला वितळला शिजून निघलाय. तर हे चिकन आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ह्याला एक बारीक गॅस करून आता हे असंच ह्याला आपण थोडा वेळ पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे चांगला मसाला ह्याला मुरल. हे बघा आता मीडियम गॅस करायचा, म्हणजे ह्याला कांद्याच्या ह्या मसाल्याचा आणि चिकनचा एक जीव होईल.
पाणी नाही वाटायचं.
नाही ह्याला थोडंसं पाणी सुटून द्यायचं, मग गरम पा तांदूळ परतून घ्यायचं.
किती वेळाने?
एक पाच मिनटं असं ठेवूया, झाकून ठेवूया.
बर.
छान ह्याला तेल सुटलंय बघा मस्त असं मसाल्याला. तर आता ह्याला आपण पाच मिनटं मीडियम गॅसवर ठेवूया झाकून आणि मग तांदूळ टाकून चांगलं परतू परतू घ्यायचं. याला कसं पाणी सुटलं आता, जेवढं पाणी सुटेल तेवढं छान टेस्ट येते ह्याला. अनुच्या पाण्यामध्ये शिजलेला भात किती चांगला आणि छान. आता आपण ह्याच्यावरती राहिलेला बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे, मग तांदूळ टाकायचा. ठेवलं होतं तर भिजत ठेवल्यामुळे तांदूळ चांगला असं फुलतात आणि मस्त असं लांब लांब होतात, तुकडा पडत नाही. म्हणून एक पंधरा वीस मिनटं तांदूळ भिजत ठेवायचं बिर्याणीचं. कधी पण बिर्याणी करत असताना तरी तसंच ठेवायचं. आणि ह्याचं पुलावचं पण हे बघा कसं तांदूळ आपलं छान असे झालं तर छान बघा असं परतू परतू घ्यायचं. जेवढं परत परतताना तुम्ही मसाल्यासोबत तेवढं तांदूळ लगेच शिजतात आणि छान टेस्ट येते. असे मसाले भात असू द्या, काही कोणताही भात असू द्या, चिकन भात असू द्या, तांदूळ असं परतून घ्यायचं पुलाव करताना. पाणी आता लगेच टाकून घ्यायचं. चांगलं गरम उकळलेलं पाणी आहे, तर भाताच्या वरती बरोबर ठेवायचं. आता झाकून घेऊया. कुकरमध्ये, प्रेशर कुकरमध्ये काय केलं ना, थोडासा मग भात गिजगा होतो, पातेल्यामध्ये एकदम सुट्टा सुट्टा आणि छान भात बनतो. हे बघा असं पाणी टाकून घ्यायचं, आता झाकण ठेवायचं. बघा नंतर कसा बनतोय पुलाव आपला.
झाली का नाही चिकन बिर्याणी तुझी?
झाली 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 झाली.
हां, ते बिर्याणीला रस्सा बिसा काय केला का नाही?
करायचं आहे की का इकडे टाक रसा कराय, रसा बी करायचा की, पण हे बघा तांदूळ भिजवल्यामुळं कसे उभा राहिले आता एकदम छान.
तोंडी लावायला, प्यायला प्यायला हां
इथं थोडासा मी आता कलर टाकला या आणि छान अशी एका साईडने अशी बिर्याणी काढायची.
ओ हम्म.
थोडीशी आधी आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, हे का नाही अशी, आणि अशी मग काढून घ्यायची अशी.
बर.
बघा हे बघा एकदम छान आणि एकदम सुंदर अशी बिर्याणी झालेली आपली पुलाव
चिकन बिर्याणी, चिकन पुलाव आणि मस्तपैकी त्याबरोबर तडका मारलेली रसावाटी, आहे का नाही?
हां हां कशी झाली बिर्याणी सांगा.
आणि रसावाटी
रसा वाट्या अजून फोडणी द्यायची त्याला रश्याला.
फोडणी द्यायची अजून.
हां आणि हा कांदा हे मस्तपैकी असं लिंबू थोडंसं पिळायचं, थोडीशी अजून कोथिंबीर आणि काकडी.
बघा चिकन बिर्याणी, चिकन पुलाव कसा करतात ते नक्की व्हिडिओ पहा,
आणि कसं झालं हे नक्की सांगा, आहे का नाही
सांगा. आणि या मस्तपैकी चिकन बिर्याणी खायला.
खायला.